मिरज पंचायत समिती उपसभापतीपदी एकोणीस मतांनी जयश्री कब्बुरे यांची निवड करण्यात आली. कार्यकाल संपल्यानं बाळासाहेब कांबळे यांनी उपसभापतीपदी राजीनामा दिला होता. पंचायत समिती सदस्यांचा कार्यकाल संपत आल्यानं ही त्यांची शेवटची निवडणूक होती. काँग्रेस पक्षाकडून सौ अलका ढोबळे यांना संधी मिळणार होती अशी चर्चा होती. आज निवडणूक निर्णय अधिकारी तहसीलदार शरद पाटील यांच्या उपस्थितीत निवडणूक प्रक्रिया पार पडली. निवडणूक उमेदवारीसाठी अलका ढोबळे व जयश्री कब्बुरे यांनी अर्ज भरला. काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी पक्ष व भाजप सदस्यांनी ऐनवेळेला एकत्र येऊन जयश्री कब्बुरे यांना उपसभापतीपदी संधी देण्याचं निश्चित केलं. यानंतर दोघा उमेदवारांपैकी कोणीही माघार घेतली नाही. शेवटी सदस्यांनाच मतदान झालं. या मतदान प्रक्रियेत जयश्री कब्बुरे यांना एकोणीस व अलका ढोबळे यांना एक मत पडलं.
भाऊजींच्या ब बदन भाऊजी भाऊ जयंती निमित्त मला हे पद मिळालं, त्यामुळं मी वहिनींचे, विशालदादांचे, पतंगराव कदम यांचे सगळ्यांचे आभारी आहे आणि सगळे काँग्रेस पक्षाचे, राष्ट्रवादीचे सगळे सदस्य, भाजपचे यांनी सर्वांनी मला साथ दिली, मी त्यांचाही आभार मानते.
आज सकाळी आम्ही साडेदहा अकरा वाजता सगळे एकत्र सदस्य बसलो. सदस्यांच्या बहुसंख्य सदस्यांचं मत जयश्री कबुरे यांना पसंती सगळ्यांनी दिली. त्यांना जवळ एकोणीस मतं या उपसभापती पदाच्या निवडणुकीमध्ये एकोणीस मतं पडले. काँग्रेस पक्षातील एक इच्छुक उमेदवार सदस्य अलका चार्ली ढोबळे ह्या इच्छुक होत्या. सुरुवातीला आम्ही दोघांचेही अर्ज भरले होते. सगळ्या सदस्यांचं एकमत झाल्यानंतर त्यांना आम्ही सांगितलं सदस्यांचं मत चार जयश्री कबुरे यांना आहे तर तुम्ही मागं घ्यावं. तर मागं घेण्यास गेल्यास त्या वेळेअभावी त्या मागं घेता आला नाही. त्यांचा एकमेव अर्ज त्यांचा अर्ज राहिला. जयश्री कबुरे आणि अलका ढोबळे यांच्यामध्ये निवडणूक लागलेली असताना एकोणीस मतं जयश्री कबुरे यांना पडली. त्यामध्ये राष्ट्रवादीची सगळी मतं, भाजपचं एक मत, असा बहुसंख्य म्हणजे एकोणीस मतानं जयश्री कबुरे या इथं विजयी झालेले आहेत.